नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खमंग, मऊ आणि परफेक्ट tilacheladu. हे लाडू खूप सोप्या पद्धतीने बनतात आणि आठवडाभर सहज टिकतात. यासाठी लागणार आहे साहित्य ते पाहूया. पांढरे तीळ लागणार आहेत, कोणत्याही वाटीचं कपचं प्रमाण घेऊ शकता. जेवढे पांढरे तीळ घेतले आहेत तेवढाच गूळ घ्यायचा आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला भाजलेले शेंगदाणे लागणार आहेत. आता एक कढई मी तापत ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण तीळ घालून घेऊया. तीळ आता आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच आपल्याला खूप जास्त वाढवायची नाहीये. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे तीळ चांगले तडतड उडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर जास्त भाजले गेले तर ते करपतात आणि लाडूची टेस्ट चांगली लागत नाही. कॅल्शियमचा उत्तम स्रोत म्हणजे तीळ आहे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून हे लाडू खाल्लेच पाहिजे. तीळ छान खमंग भाजून घेतलेले आहेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि यातले निम्मे तीळ आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर कुटून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणेसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि जे निम्मे तीळ आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत आणि मग मिक्सरमध्ये घालून घेतले. आता हे निम्मे तीळ बघा असेच अख्खेच ठेवलेले आहेत, त्यामुळे लाडू खायला खूप खमंग लागतात. आता याच कढईमध्ये आपण गूळ घालून घेऊया. गूळ आपल्याला इथे विरघळवून घ्यायचा आहे. गुळामध्ये मी एक चमचा फक्त पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान म गूळ मऊ होईपर्यंत आणि विरघळेपर्यंत गरम करायचं आहे. गूळ आपल्याला इथे अजिबातही उकळवायचा नाही आहे. तर हे बघा, गूळ अजिबातही उकळवलेला नाही आहे, छान असा एकसारखा मऊ झालेला आहे, विरघळला गेलेला आहे. म्हणजे आपले लाडू छान मऊसूत होतात. आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून यामध्ये आपण हे जे कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं, तिळाचं आणि अख्खे तीळ आहेत ते सगळं घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी वेलचीपूड घालायची आहे. आता हे सगळं आपण छान असं एकत्र करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे लाडू कॅल्शियमचा तर स्रोत आहेच आहे, यामुळे आपलं शरीर गरम राहण्यासाठी आणि गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा केस गळतीचे असे काही जर समस्या असतील तर हे लाडू तुम्ही नक्की करून खा. आणि याचबरोबर एक कप तुम्ही दूध घेतलं तर खूप छान याचा परिणाम दिसून येतो. आता हे बघा, हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे आहे. हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला लाडू लहान मोठ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये. इथे बघा, हे जे मिश्रण आहे ते खूप आत्ता गरम आहे. गुळाचा आणि हाताला चटका खूप जास्त बसतो, त्यामुळे मी असे छोटे छोटे इथे बघा असे गोळे करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला हे मिश्रण आहे ना ते थोडंसं कोमट झालं की पटकन वळता येईल.
हे मिश्रण थंड झालं की लाडू व्यवस्थित वळले जात नाही, ही आहे याची सिक्रेट टिप. हे जे तिळाचे लाडू आहेत ते थंडीमध्ये शरीर गरम ठेवतात, कॅल्शियम आणि एनर्जीने भरलेले आहेत. तसंच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे खायला खूप आवडतात आणि करायला तर खूपच सोपे आहेत. कमीत कमी साहित्यामध्ये होतात, खूप जास्त पाकाचं टेन्शन नाही किंवा काही नाही. तर अशा पद्धतीने आपण हे लाडू नक्की करून बघू शकतो. आता हे बघा, तुम्हाला जसं सांगितलं तसं मी छोटे छोटे इथे भाग करून घेतलेले आहेत या मिश्रणाचे आणि त्यानंतर हाताला थोडंसं कोमट पाणी लावू शकता किंवा तूप लावायचं आहे आणि अशा पद्धतीने मी अगदी छोटे छोटे हे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील तसे तुम्ही इथे लाडू वळून घेऊ शकता. हे मिश्रण थंड होण्याआधी आपल्याला हे लाडू पटापट असे वळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हलकंसं दाब दिला की लाडू अगदी सहज वळले जातात. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या पारंपरिक रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.